हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक कुरुंदवाडमधील ढेपणपूर मशीद. कुरुंदवाडमधील ढेपणपूर मशिदीत हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन मोहरम, शिवजयंती, श्री दत्त जयंती, गणेश चतुर्थी साजरा करून समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला. सध्या मोहरम सुरू आहे. यानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे या मशीदमध्ये हिंदू मुस्लिम समाजाने एकत्रित येऊन झिमझिम साहेब पिराची प्रतिष्ठापना केली आहे. मोहरम निमित्त 5 दिवस सर्व समाज एकत्रित येऊन याचं रोज दर्शन घेतात. सातवी, आठवी, नववी दिवशी नैवेद्य अर्पण करतात. तसेच जे नवस बोलतात ते सवारीला पटका अर्पण करतात. तसेच इथं नववी दिवशी परंपरेप्रमाणे खाई खेळतात. यामध्ये येथील हिंदू मुस्लिम तरुण आगीच्या निखाऱ्यावरून चालत जातात. या श्रद्धेचा भाग असल्यामुळे यातून त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, हे विशेष असतं. आता जसा मोहरम साजरा केला जातोय, तर अशाच उत्साहात इथं श्री गणेश चतुर्थी, शिवजयंती, श्री दत्त जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यानिमित्त अतिरिक्त वायफळ खर्चाला फाटा देऊन रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आदी सामाजिक कार्यक्रमांसह लहान मुले, महिलांसाठी होम मिनिस्टर सारखे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेल्या 50-60 वर्षापासून सर्व सण एकत्रित साजरे केले जातात. यासाठी येथील ज्येष्ठ नागरिक प्रभाकर तावदारे, हिंदुराव तावदारे, यासिन बागवान, महिपती जासूद, आप्पासो भोसले, राजाराम अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली येथील तरुण युवकांनी ही परंपरा पुढे सुरू ठेवली आहे. शिवजयंती, दत्तजयंती, गणेश चतुर्थी, मोहरम निमित्त प्रत्येक वर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. याचा येथील हजारो भाविक लाभ घेतात. तसेच प्रत्येक संकष्टीला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हिंदू मुस्लिम समाजाचं हे ऐक्य पाहून येथे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांनीही वेळोवेळी भेटी दिल्या. मोहरम कमिटीचे अध्यक्ष दीपक लोहार, शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली किरण मालगावे, जितेंद्र जासूद, भूषण चव्हाण, सागर भोसले, संतोष खोत, दशरथ खरपे यांच्यासह मंडळातील 60 ते 70 कार्यकर्ते आपली शेती, नोकरी, व्यवसाय सांभाळून विशेष परिश्रम घेऊन सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतात. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.